रामकृष्ण हरी, जय शिवराय. Maharastra Darshan या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आज महाराष्ट्र दर्शनमध्ये आपण दर्शन करणार आहोत नेपाळ येथील स्थित गुहेश्वरी माता. हे समोर आपण बघताय ही आहे बागमती नदी, नेपाळमधील जीवनदायिनी. आणि या बागमती मती नदीच्या समोर जे दृश्य आपण बघतोय हे समोरचं, हे आहे पशुपतीनाथ भगवान. भगवान शंकराचं नेपाळमधील असणारं मोठं तीर्थक्षेत्र म्हणजे पशुपतीनाथ. आणि पशुपतीनाथच्या पाठीमागच्या बाजूला ही वाहते बागमती नदी. अरे वा, भरपूर उंच आहे. आता आपण आलो एक गुहेश्वरी माता, बागमती नदीच्या किनारी असणारं हे मंदिर.
खूपच हाईटवर आहे.
उंच असणारी चढाई, पलीकडे पशुपतीनाथ मंदिर, बागमती नदी.
फोडायचं का?
मनोकामना माता ते शिर्डी आपली पायी ज्योत यात्रा आहे. त्या चार दिवस झालेले आहे. त्यापैकी आपण वेगवेगळ्या तीर्थक्षेत्री जाऊन आपण तिथं दर्शन घेतलेले आहे. भारताबाहेरील जवळचा आपला हिंदू राष्ट्र देश आहे. नेपाळमधील पशुपतीनाथ येथे श्री मातेचं दर्शन घेण्यासाठी आम्ही पायऱ्या चढत आहोत. या अनुभवामध्ये खूप नाही का आम्हाला काही शिकायला भेटलं. खूप जे आपलं धार्मिक विधी, धार्मिक कार्य, धार्मिक काय आहे आपलं, ते आपल्याला इथं बघायला भेटलेलं आहे. धन्यवाद.
हे सोळशे बेळशे
आणि मागे जाऊन घे.
हे बी लटकू राहिली ती सोळशे बेळशे.
आपण पंधरा इकडे.
चला. काळवीट आहे ना? आपण आता आलोय गुहेश्वरी माता. सती मातेचे शरीराचे जेव्हा तुकडे तुकडे झाले सुदर्शन चक्राने, आणि ते सुदर्शन चक्राने तुकडे झाल्यानंतर ते एक्कावन्न ठिकाणी भारत आणि भारताच्या बाहेर पडले आणि त्या एक्कावन्न शक्तिपीठं त्या ठिकाणी तयार झाली, निर्माण झाली. आणि त्या एक्कावन्न शक्तिपीठामध्येच असणारं शक्तिपीठ, एक्कावन्न शक्तिपीठामध्ये असणारं शक्तिपीठ म्हणजेच गुहेश्वरी माता, जे दर्शन आपण करणार आहोत. ते शरीराचे एक्कावन्न तुक तुकडे भगवान विष्णूने सुदर्शन चक्राने केले आणि सुदर्शन चक्राने एक्कावन्न तुकडे केल्यानंतर ते भारत आणि भारताच्या बाहेर त्याचे शरीराचे अवयव पडले आणि ते एक्कावन्न शक्तिपीठं निर्माण झाले. त्याच एक्कावन्न शक्तिपीठामधील असणारं महत्त्वाचं तीर्थक्षेत्र म्हणजे गुहेश्वरी माता. आणि या वरती का जे एक्कावन्न शक्तिपीठ निर्माण झाले त्यामधील आठवं शक्तिपीठ म्हणजेच गुहेश्वरी माता. आणि हे गुहेश्वरी मातेचं मंदिर आहे नेपाळमध्ये. नेपाळमध्ये हे मंदिर बागमती नदीच्या काठी, बागमती नदीच्या किनारी असणारं हे मंदिर. आणि त्या मंदिराचं दर्शन तुम्हाला आज आपण Maharastra Darshan या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घडवणार आहोत. गुरु गोरक्षनाथ तीर्थाटन करत असताना सुद्धा इथं थांबले होते. गुरु गोरक्षनाथांचं सुद्धा मंदिर तुम्हाला बघायला मिळतं. आणि यानंतर आपण जातोय गुहेश्वरी माता, ज्या ठिकाणी सती मातेचे दोन्हीही गुडघे पडले होते, ते असणारं तीर्थक्षेत्र, ती असणारी जागा.
इधर आगे मत खींचिए.
हो, ओके सर, ओके. हं, हो.
थोडंसं दिलगिरी व्यक्त करण्यात येते. मंदिराची प्रशासनाची सुरक्षा व्यवस्था कडक असल्या कारणानं मध्ये मोबाईल निश्चित आहे, मध्ये मोबाईल घेऊन जाता येत नाही. त्या कारणानं मधला आईचं दर्शन तुम्हाला घडवू शकलो नाही, पण बाहेरील बाजू आपण बघू शकता. आणि ही बागमती नदी, ती समोर जी वाहते ती बागमती नदी आहे.